21 मे 2025. एक साधा प्रवास, पण एका क्षणात झाला थरारक, धडकी भरवणारा आणि माणुसकीच्या परीक्षेचा. दिल्लीहून श्रीनगरकडे जाणारं इंडिगोचं विमान 6E 2142 दुपारी हवेत झेपावलं. विमानात 227 प्रवासी होते. त्यात पाच तृणमूल काँग्रेसचे खासदारही होते. प्रारंभिक काही मिनिटं सर्व काही सुरळीत होतं, पण उत्तर भारताच्या आकाशात अनपेक्षित वळण घेणारं वादळ त्यांची वाट पाहत होतं. श्रीनगरकडे जात असताना अचानक काळे ढग आकाशात दाटले. क्षणार्धात विमान गारपीट आणि वादळाच्या जबड्यात सापडलं. वादळ एवढं भीषण होतं की विमान थरथरू लागलं. प्रवाशांमध्ये भीतीची लाट उसळली. काही जण प्रार्थना करू लागले. काहींच्या चेहऱ्यावर पांढरा शुभ्र भय उतरलं होतं. व्हिजिबिलिटी झिरो होत चालली होती. या हवामानात मार्ग शोधणं म्हणजे काळाच्या तोंडाशी उभं राहणं. पायलट कॅबिनमध्ये कॅप्टन राजीव आणि को पायलट स्नेहा यांनी प्रसंगावधान दाखवत निर्णय घेतला, तात्पुरता मार्ग बदलायचा. पर्यायी मार्ग पाकिस्तानच्या हवाई हद्दीतून जात होता. लाहोरच्या हवाई नियंत्रण कक्षाशी संपर्क साधण्यात आला. कारण एकच, प्रवाशांचे प्राण वाचवणे. पण तिथून मिळालं फक्त एक थंडगार उत्तर, परमिशन डिनाईड. 227 जीवांचा प्रश्न असताना माणुसकीचं हरणं दुर्दैवी ठरलं. या नकारानंतरही पायलट्सने हार मानली नाही. वादळाच्या गर्जना, गारपिटीच्या माऱ्यामध्येही त्यांनी आपलं नियंत्रण सुटू दिलं नाही. अनुभव, प्रशिक्षण आणि आत्मविश्वासाच्या जोरावर त्यांनी वादळाशी झुंज दिली आणि ती जिंकली. विमानाला त्यांनी सुरक्षितरित्या श्रीनगर विमानतळावर उतरवलं. समोरील भागाचं काहीसं नुकसान झालं, पण एकही जीव गेला नाही. या घटनेनंतर एअरपोर्ट ऑथॉरिटी ऑफ India ने तत्काळ चौकशी सुरू केली आहे. डीजीसीएने सांगितलं की पायलट्सने योग्य वेळी इमर्जन्सी जाहीर करून योग्य ती कारवाई केली. पण एक प्रश्न अजूनही सगळ्यांच्या मनात घोंगावतो. प्राण वाचवण्यासाठी केलेल्या विनंतीला नाही म्हणणं हे आंतरराष्ट्रीय हवाई नियमांचं उल्लंघन नाही का? ही केवळ विमान प्रवासाची घटना नव्हती. ही होती माणुसकीच्या शौर्याच्या आणि प्रसंगावधानाच्या परीक्षेची यशोगाथा. पाकिस्तानने दिलेला नकार हा त्या देशाच्या प्रवृत्तीचा परिचय देतो.
पण भारतीय पायलट्सचं धैर्य एका संस्कृतीचा परिचय होता. या रणकथेत कुठेही गोळीबार नव्हता, पण शत्रू होता, वादळ, अनिश्चितता आणि एका देशाची असंवेदनशीलता. पण शेवटी जिंकलं ते धैर्य आणि माणुसकीने. तुमचं मत काय? जर तुम्ही त्या विमानात असता तर अशा प्रसंगात तुम्ही काय अनुभवलं असतं? खाली कमेंट करा आणि ही रोमांचक घटना शेअर करा, कारण धैर्याच्या कथा सांगितल्याच पाहिजेत. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय श्रीराम.